तुम्हीही पिंपल्स येण्याने त्रस्त आहात? घरगुती उपाय, इतरांनी सांगितलेले टिप्स तसेच ॲलोपॅथी उपचार घेऊनही तुम्हाला फरक नाही जाणवत आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी डॉक्टर संध्या हिरक, Wishwashree super speciality वंध्यत्व निवारण panchkarma clinic Washim येथून आज आपल्यासोबत पिंपल्सवर आयुर्वेदामध्ये काय उत्तरं सांगितलेली आहेत, काय उपचार पद्धती सांगितलेली आहे या विषयावर आज माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक तुम्हाला पिंपलसाठी लेप सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. सर्वात आधी आपण पिंपल्सची कारणे पाहूया. पहिलं कारण पित्त दोषाची वृद्धी, म्हणजे शरीरात उष्णता खूप जास्त वाढल्यानंतर चेहऱ्यावर पिंपल्स येतात. दुसरं कारण आहे रक्ताची दुष्टी, म्हणजे रक्त हे खराब होणे, त्याच्यामध्ये टॉक्झिन्स निर्माण होऊन ते त्वचेद्वारे ते व्यक्त होतात. तिसरं आहे अपचन. ज्या व्यक्तींना अपचन होतं त्यांच्यामध्ये जे जसं रक्त बनायला पाहिजे, आहाराचं पोषक अंश रक्तामध्ये येऊन तो सगळे त्वचेला पोषण दिलं पाहिजे, तसं न करता शरीरामध्ये व्यवस्थित पचन न झाल्यामुळे पिंपल्स हे येतात. नंबर तीन, डॅन्ड्रफ. केसांमध्ये असलेला कोंडा हा चेहऱ्यावर पडून त्यामुळे हे इन्फेक्शन होऊन पिंपल्स येतात. नंबर पाच, आहारामध्ये जंक फूड असणे, तेलकट, तिखट, मसालेदार जे तुमच्या प्रकृतीला योग्य नसेल, सूट न होणार असेल, दिनचर्या ही चुकीची म्हणजे रात्री जागरण करणे, जास्त वेळ जागणे, त्यामुळे तुमच्या शरीराचं बायोलॉजिकल सायकल हे बिघडतं, त्यामुळे दोषांची जी प्राकृत अवस्था असते ती बिघडून त्यामध्ये विकृती निर्माण होते. पुढचं कारण म्हणजे मानसिक ताण, स्ट्रेस. ज्या व्यक्तींना मेंटल स्ट्रेस असतो अशा व्यक्तींमध्येही पिंपल्सचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात दिसून येतं. पुढचं कारण आहे कॉन्स्टिपेशन, मलबद्धता. शरीराला आवश्यक असं पोषक अंश तयार होतो, तसेच मलभाग हा तयार होतो, टॉक्झिन्स तयार होतात जे शरीराच्या बाहेर फेकले गेले पाहिजे, पण योग्य त्या वेळेला ते बाहेर फेकल्या न गेल्या गेल्यामुळे ते शरीरात तसेच राहतात आणि ते परत शरीर हा त्या टॉक्झिन्स मधूनही अंश घ्यायला लागतो जो शरीराला घातक असतो. तो अंश शरीराच्या रक्तामध्ये मिसळून ते रक्त दूषित करून ते त्वचेद्वारे त्यामधून आजार निर्माण निर्माण होतात. त्यामध्ये त्वचेच्या विकृती विकृतीही येऊ शकतात, तसेच पिंपल्सही येतात. पुढचं कारण म्हणजे अजून हार्मोनल चेंजेस. किशोर अवस्थेमध्ये मुलांमध्ये मुलींमध्ये पहिल्यांदा पाळी सुरू होण्याची जेव्हा वेळ येते त्यावेळेसही हार्मोनल बदल झाल्यामुळे हे पिंपल्स येतात. पुढचं कारण आहे अपचन, तसेच ऍसिडिटी. ज्या व्यक्तींमध्ये सतत अपचन होतं, ऍसिडिटी वाढते, त्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये उष्णता वाढत जाते आणि त्यामुळे ही पिंपल्स येतात.